नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काल जे अपडेट आलेले आहे महाराष्ट्र राज्य परिषदेमार्फत मा शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस नेमकी कधी होणार आहे, जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे, कधी फॉर्म चालू होणार आहेत भरणे, त्याकरिता त्यामधील सगळ्यात महत्वाचं असं की यामध्ये दोन पेपर होणार, पेपर फर्स्ट पहिली ते पाचवी आणि त्यानंतर सहावी ते आठ नववी पर्यंत पेपर सेकंड. याकरिता क्वालिफाईंग असणार आहे हे पे तुमचे पेपर. तर किती मार्क लागणार आहेत Open कॅटेगरी करिता किती आणि कास्ट कास्ट मधील म्हणजे प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता किती मार्क लागणार आहेत दीडशे पैकी. तर या व्हिडिओच्या माध्यमामधून अजूनही अभ्यासक्रम असेल, बाकी डिटेल टॉपिक लिस्ट वगैरे कोणते पुस्तक वापरायचे सगळी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये TET आणि टेट बॅच तुम्हाला एकत्रित बॅच जर जॉईन करायची असेल तर अगदी कमी शुल्कामध्ये नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी आपण देणार आहोत. यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. बालमानसशास्त्र या विषयासहित सगळे विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे जे शिक्षक TET टेट क्वालिफाय आहेत त्यांच्या मार्फत योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला केलं जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. ऑफर फक्त उद्याचे दिवसच आहे. तर आपला जास्त वेळ न घेता शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस Maha TET आपण त्याला बोलतोय. ऑनलाईन फॉर्म तुमचे सप्टेंबर एंड मध्ये सुरू होणार आहेत भरणे आणि परीक्षा तुमची तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर आपल्याकडे साधारणतः आजपासून जर पाहायला गेलं तर नव्वद दिवसाचा कालावधी तुम्हाला शिल्लक आहे. नव्वद दिवसाचं नियोजन तुम्हाला परफेक्ट करायचं आहे. तुमचे जे विषय आहे सुरुवातीला बघूया आपण, त्यानंतर आपण दुसरी बाब बघणार आहोत. एकूण पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड आहे. ओके, ज्यांचं डीएड झालेलं आहे त्यांना फर्स्ट पेपर, ज्यांचं बीएड एमएससी बीएड वगैरे झालेलं आहे त्यांना पेपर सेकंड देता येणार आहे. आणि कंपल्सरी करण्यात आलेलं आहे, न्याय कोर्टाने बंधनकारक करण्यात आलेला आहे. जे शिक्षक अजूनही रुजू आहे, ज्यांची TET पात्र नाही त्या शिक्षकांना ही शेवटची संधी असणार आहे. तुम्हाला दीडशे मार्क आहेत. त्यामध्ये अभ्यासक्रम बघणार आहोत आपण. मराठी विषय आहे, मराठीमध्ये मराठी व्याकरण, मराठी शब्दसंग्रह, उतार्यावरील प्रश्न, त्यानंतर इंग्लिश सेम, इंग्लिश ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता हे कॉमन सब्जेक्ट आहे. त्यानंतर बालमानसशास्त्र हा तुमचा टेक्निकल सब्जेक्ट आहे, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. तर याचे आपण डेली लेक्चर घेणार आहोत. तज्ज्ञ फॅकल्टी मार्फत तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवलं जाणार आहे. आता हा पेपर परिसर अभ्यास हा पेपर फर्स्ट साठी आहे. पेपर फर्स्ट मध्ये परिसर अभ्यास, जे ज्या विद्यार्थी पेपर फर्स्ट देऊ शकतात, त्यांना परिसर अभ्यास असणार आहे. आणि जे पेपर सेकंड देऊ इच्छितात, ओके, जे क्वालिफाय होणार म्हणजे देऊ शकतात, त्यांच्याकरिता पेपर सेकंड करिता कोणते विषय असणार आहेत? सामाजिक शास्त्र आणि विज्ञान हे दोन विषय वेगळे असणार आहेत. ओके, सामाजिक शास्त्र आणि विज्ञान. बाकी बालमानसशास्त्र हा विषय कॉमन, परिसर अभ्यास सेकंड पेपर वाल्यांना नसणार आहे, फक्त पेपर फर्स्ट वाल्यांसाठी परिसर अभ्यास असणार आहे. हे लक्षात आले सर्वांच्या? तीस तीस मार्क आहेत, तीनापाची पंधरा. ओके, तीनापाची पंधरा, दीडशे गुण तुम्हाला हे मिळून दिले मिळून देणार आहेत. तर याकरिता ओपन कॅटेगरी असो, खुला प्रवर्ग असो का प्रवर्गातील, यामध्ये S C, S T, O B C, V J N T, N T B, N T C, N T D या विद्यार्थ्यांकरिता मेल असो का फिमेल असो, मेल असो का फिमेल असो, दोघांकरिता सेमच क्रायटेरिया आहे पास होण्याचा. तो ओपन करिता दीडशे पैकी नव्वद मार्क लागणार आहेत आणि कॅटेगरी करीतील विद्यार्थ्यांकरिता दीडशे पैकी त्र्याऐंशी मार्क लागणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या टार्गेट ठेवायचा आहे दीडशे पैकी शंभर प्लस, ओके, टार्गेट शंभर प्लस ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला एवढे मार्क हंड्रेड पर्सेंट मिळणार आहेत. ओके, तर आपल्याला या ठिकाणी मी जे माहिती दिलेली आहे की तुम्हाला फक्त नव्वद दिवस शिल्लक आहे, तर नव्वद दिवसाचा ज्या गृहिणी आहेत, ज्या जॉब करून अभ्यास करतायत, विद्यार्थी पार्ट टाइम जॉब करतायत, त्यांना कसा अभ्यास करायचा आहे, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, कोणते बुक रेफर करायचे आहेत, हे संपूर्ण करिता संपूर्ण बाबीकरिता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला सध्या कालच अपडेट आलेला आहे, महाराष्ट्र राज्य परिषदेमार्फत तेवीस नोव्हेंबरला तुमची एक्झाम आहे, आतापासून तयारी करणं गरजेचं आहे. याकरिता आपण फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच आपण देत आहोत. यामध्ये टीईटी आणि टेटची एकत्रित तयारी तुम्हाला करून दिली जाणार आहे. तर याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे. बालमानसशास्त्र या विषयासहित दोन्ही पेपर तुम्हाला एकत्रित तयारी, परिपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. कुठेही दुसरीकडे जावं लागणार नाही किंवा वेगळा अभ्यास करावा लागणार नाही. असे एवढी तुम्हाला क्वालिफाईंग कसं होता येईल, शंभर प्लस मार्क कसे पडतील, फक्त आपल्याला क्वालिफाय व्हायचं आहे आणि टेट मध्ये स्कोर मिळवायचा आहे. तर हे एकंदरीत तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. आणि बरेच विद्यार्थी बोलतायत आता टेट होणार आहे का, तर मी तुम्हाला सांगेल जून मध्ये येणाऱ्या जून दोन हजार सव्वीस मध्ये टेट एक्झाम करिता पण जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तुम्ही टीईटी अगोदर तयारी करा, टेटची सोबत सोबतच तयारी होणार आहे. योग्य ते मार्गदर्शन आपण या ठिकाणी तुम्हाला करणार आहोत, करण-, करणार आहोत. तुम्हाला जर अजून काही जर प्रश्न असतील तुम्ही कॉल करून विचारू शकता. Okay, thank you.